नाशिकमधून नाशिकमध्ये सलग आठव्या दिवशी देखील शहरातील बस सेवा बंद आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत कामावर न जाण्याची कर्मचाऱ्यांनी भूमिका मांडली आहे. त्यामुळे सलग आठव्या दिवशी शहरातील बस सेवा बंद आहे. विविध मागण्यांसाठी सिटी लिंक बस कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. त्यामुळे बस वाहतूक सेवा पूर्णपणे ठप्प आहे.
नाशिकमधील बस सेवा जी आहे ती संपूर्णपणे ठप्प झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मी नाशिकच्या या खरं तर तपोवन परिसरामध्ये आहे. आपण बघू शकतो की सगळे बस जे आहेत ते डेपोमध्ये थांबलेले आहेत. मागच्या आठ दिवसांपासून कर्मचारी हे संपावरती गेलेले आहेत. या सगळ्या कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर मिळत नाही, पी पी एफचं त्यांचा प्रॉब्लेम आहे. अशा जे वेगवेगळे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे आणि त्यामुळेच नाशिकमधली बस सेवा जी आहे ते पूर्णपणे ठप्प असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि या संपूर्ण गोष्टींचा फटका हे प्रामुख्याने विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, अशा वर्गाला बसताना जे ते एकूणच परिस्थिती आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे एक्झाम चालू आहेत. अशा विद्यार्थ्यांना प्रामुख्याने हे बस सेवा बंद असल्याने एकूणच फटका बसत असल्याची परिस्थिती हे नाशिकमध्ये बघायला मिळते. या सगळ्या संदर्भात मागच्या आठ दिवसात दोन तीन बैठका सुद्धा झाल्या, पण बैठकीमध्ये तोडगा निघाला नाहीये, त्यामुळे अद्याप हे संप कायम आहे. पण विद्यार्थ्यांचं जे आहे प्रॉब्लेम खूप वाढू नये त्यामुळे कालपासून एक दहा बस यात कर्मचाऱ्यांनी चालू करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि लवकरात लवकर ज्या इथे मागण्या आमच्या मान्य करावा अशा पद्धतीची मागणी कर्मचाऱ्यांची आहे. आज सुद्धा एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये काही तोडगा निघतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण मागच्या आठ दिवसांपासून अशा पद्धतीचं संप हे चालूच आहे आणि अडीचशे बसेस जे आहेत ते नाशिकच्या या तपोवन परिसरातील असलेल्या डेपोमध्ये हे थांबलेल्या जे अवस्थेत आहेत. एकही बस मागच्या आठ दिवसांपासून बाहेर निघाली नाहीये, त्यामुळे संपूर्णपणे नाशिकमधली बस सेवा जी आहे ते हे ठप्प झाल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे आज जे बैठक हे आयोजित केले गेलं गेलेलं आहे, खरं तर या बैठकीत तरी तोडगा निघतो का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.